हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त असे वांग्याचे भरीत. वांग्याचे भरीत बनवण्यासाठी बघा ही अशी वांगी घेतलेली आहे मी आणि अशी चिरून घेतलेली आहे, म्हणजे जर खराब असेल तर आपल्याला लक्षात येईल म्हणून असे कट करून घेतलेले. आता हे वांगे आपण भाजून घेऊया. गॅस चालू करू. आता आपण वांगे भाजण्यासाठी ठेवूया आणि छान असे वांगे आपण भाजून घेऊ. आपले वांगे बघा छान असे भाजून झालेले आहेत. मस्त असे आपले सर्व साईडने आपण वांगे मस्त भाजून घेतलेत हे बघा. आणि वांगे सुद्धा किडलेले वगैरे नाही आहेत, मस्त असे वांगे आहेत. आता आपण याचे वरचे साल काढून घेणार आहोत. एकदम मस्त झणझणीत आणि खूपच भारी असं भरीत तयार होतं बघा. हे आता काढून घेऊया याचे साल आपण. असं सोलून घ्यायचं आहे आपल्याला, गरम गरमच काढायचं म्हणजे पटकन त्याची सालावरचे निघून येतात. आता हे सर्व आपण सोलून घेऊया. वांग्याचे साल काढून झालेले आहेत आणि थोडे थोडे ठेवलेले आहेत, मी बऱ्यापैकी काढलेले आहेत आणि थोडे थोडे ठेवलेले आहेत. खूप छान लागतात असे सालंसुद्धा मध्ये मध्ये खायला, त्यामुळे मी ठेवलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाहिजे तसं करू शकता किंवा संपूर्ण साल वेगळे केले तरी चालेल, काढले तरी चालतील. आता हे कट करून घेऊया आपण. वांगंसुद्धा मस्त असं शिजलेलं आहे, भाजलं गेलेलं आहे व्यवस्थित. आता हे असं कापून घेऊ. हे बघा, हे असं आपलं वांगं आता आपलं तयार झालेलं आहे. आता भरीत तयार करण्यासाठी आपल्याला बाकी काय काय लागणार आहे ते पण पाहूया. भरीत बनवण्यासाठी आपल्याला इथे एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता, हिरवी मिरची घेतली कट करून, कोथिंबीर घेतली आणि थोडेसे शेंगदाणे घेतले. तुम्हाला हवं असेल तर घाला शेंगदाणे किंवा नाही घातले तरी चालतील. एकदम मस्त आणि खूपच भारी असं भरीत तयार होतं बघा. आता आपण भरीत बनवायला सुरुवात करूया. हे एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. आता आपण भरीत बनवायला सुरुवात करू. गॅसवरती कढई ठेवली गरम करण्यासाठी. कढई आपली गरम झाली. कढईमध्ये आपण तेल घालूया. तेल घातलेलं आहे, तेल पण गरम करून घेऊ. तेल आपलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये आता आपण सर्वात आधी कढीपत्ता घालूया, त्याचबरोबर शेंगदाणे आणि कांदा सुद्धा घालू. थोडंसं परतून घेऊया आणि मग मिरची घालणार आहोत. चांगला कांदा आपण परतून घेऊ तेलामध्ये. कांदा, शेंगदाणे आणि कढीपत्ता चांगला हलवत राहायचंय. छान आता आपण हे परतवून घेऊया.
कांदा आपला फ्राय झाला. आता आपण मिरची घालून परत एकदा चांगलं हे सर्व साहित्य आपण परतवून घेणार आहोत. आता हे चांगलं आपण परतून घेऊया. थोडंसं लालसर असं करायचं आहे आपल्याला, छान असं हलवत राहायचं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व आपण परतून घेऊया व्यवस्थित. कांदा आपला चांगला फ्राय झालेला आहे तेलामध्ये, हे बघा. आता यामध्ये आपण जे वांग घेतलं होतं ते घालणार आहोत. सर्व यामध्ये घालून घेतले. आता यामध्ये थोडीशी मिरची पावडर, थोडीशी हळद घालूया आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हे छान मिक्स करून घेऊ. मस्त झटपट आणि खूपच मस्त टेस्टी असं आपलं वांग्याचं भरीत तयार होतं. नक्की करून बघा मैत्रिणींनो तुम्ही पण ही वांग्याच्या भरीतची रेसिपी. सिंपल व सोपी पद्धत आहे. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. चांगलं व्यवस्थित बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता 2 मिनिटं आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे, मग आपलं भरीत तयार आहे. आता 2 मिनिटं आपण छान शिजवून घेऊया आणि मग पाहूया की आपलं भरीत कसं तयार झालंय. मस्त असं आपलं भरीत बघा छान शिजलेलं आहे आणि मस्त तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असं आपलं भरीत इथे वांग्याचं भरीत आपलं तयार आहे. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. एकदम सिंपल व सोपी पद्धत आहे आणि एकदम टेस्टी लागतं बघा अशा पद्धतीने भरीत. बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा किती छान असं आपलं भरीत तयार आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि मस्त बाजरीची भाकरी म्हणा किंवा ज्वारीची, तुम्हाला हवे त्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही मस्त भरीत एन्जॉय करू शकता. आता काढून घेऊ आपण एका बाउलमध्ये. मस्त असं आता आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा यामध्ये मी भरीत आपलं काढून घेतलेलं आहे. यावरती आता आपण थोडीशी कोथिंबीर घालू. बघा किती छान असं आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. एकदम मस्त आणि खूपच भारी असं भरीत आपलं झालेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा मैत्रिणींनो ही वांग्याच्या भरीतची रेसिपी. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे पण नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.